नमस्कार मंडळी, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हटलेलं आहे आणि चवीने खाणार त्याला सर्वच जण देणार. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे चवदार वांग्याचं भरीत आणि ताकाची कढी. तर आपण चला साहित्य बघूया. त्याचं साहित्य बघूया. त्यासाठी लागणार आहे दोन वांगे, कांद्याच्या पातेची एक जोडी, कोथिंबीर, पाच सहा मिरच्या ठेच्यासाठी आणि फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे जिरं, मोहरी, मसाला, मीठ, तेल, पाच सहा पाकळ्या लसूण, थोडंसं आलं आणि दाणे भरतामध्ये टाकण्यासाठी. तर आपण आता भरताला भाजायला घेऊया. यासाठी पहिले वांग्याची देठाचं देठ काढून घेऊ. तर आता आता आपण वांगे भाजायला ठेवलेले आहेत. हे दहा मिनिटात भाजून होतात. तोपर्यंत आपण वांगे भाजतायत तोपर्यंत आपण आलं आणि लसूण हे कुटून घेऊया. घेतलंय त्याचा आपण ठेचा करून घेऊया फोडणीमध्ये टाकण्यासाठी. ठेचा आपला आता कुटून तयार झालेला आहे. वांगे भाजतायत तोपर्यंत मी कांद्याची पात धुवून आणि बारीक कापून पण घेतलेली आहे. आपले भाजून रेडी आहेत. तर आता मी त्याची साल काढून वांगे सोलून घेतलेले आहे आणि ते कुट्टे आहे चांगले स्मॅश करायचे म्हणजे भरीतही चवदार तडली. आणि जिरं, दाणे दाणे छान छान खमंग भाजून झालेले आहे. आता आपण कांद्याची पात टाकूया. कांद्याच्या पातेमुळे भरीत छान लागतं. कांदे आणि नंतर यावर छान स्मॅश केलेलं भरीत टाकायचं. आता छान वाफ आली आहे, भरीत झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करून झाकण ठेवून ठेवून देऊया. साहित्य बघूया.
आणि तोपर्यंत
या ताक, तीन चमचे बेसन, मिरची, शेंगदाणे, आलं, लवंग, वेलदोडा, जिरे करायला सुरुवात करूया. पहिले त्यात बेसन पीठ टाकून घ्यायचं, नंतर मीठ टाकायचं, आणि रवीने घुसळून घ्या. कढीला आपण एक उकळी आणूया आणि मग फोडणी देऊ. कढीला उकळी येऊन आपण इथे ठेवलेली आहे. आता फोडणीचं साहित्य तयार केलेलं आहे. मी तो मसाला वाटून कुटून घेतलेला आहे, वाटूनही घेऊ शकता, कढीपत्ता आणि जिरं. आता आपण फोडणीला सुरुवात करूया. लोखंडी पळी घेतली आहे आणि त्यात दोन चमचे तूप टाकलंय. जर तुमच्याकडे दगडाची चीप असेल तर तिने पण तुम्ही फोडणी देऊ शकता, पण लोखंडाच्या पळीने पण छान फोडणी देता येते. त्याला आपण जिरं, कढीपत्ता आणि मसाला टाकून घेऊया आणि ते हलवूया. तर असे मस्तपैकी चवदार भरीत ताकाची कढी, त्यासोबत भाकरी आणि तोंडी लावण्याला मिरच्या आणि कांदा, छान मस्त झक्कास बेत तयार होतो.